एकोणतीस वर्षाच्या ह्या दुग्ध व्यवसायाच्या प्रवासामध्ये गायी पण केल्या, मुरा म्हशी पण आणल्या. गायीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम झालं आणि आता जवळजवळ चौदा ते पंधरा वर्ष झालं म्हशीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे. याच्यामध्ये मुराचं ब्रीड निवडलं, पण निवडत असताना काही अडचणी पण त्या काळामध्ये आल्या आणि तो प्रवास आजपर्यंतचा जर बघितला तर आज आमच्याकडं पंधरा ते सोळा लिटरपर्यंत आम्ही मुरा म्हशी तयार केल्या. पण आमच्या कुटुंबानं असं ठरवलं की आता सोळा लिटरच्याही वरच्या म्हणजे वरती जायचं आणि चांगल्या ब्रीडच्या आपल्या गोठ्यामध्ये मुरा म्हशीच्या रेड्या तयार व्हायला पाहिजेत. मग अशा एका आम्ही शोधात होतो की आम्हाला ब्रीडिंगमध्ये जर काम करायचं असेल की आपल्याला जवळजवळ पाच हजारपासून ते साडेसहा हजार लिटरपर्यंत दूध देणाऱ्या वळूचं सिमेन आपल्याला या ठिकाणी हवं आहे. आणि त्या शोधामध्ये अशा काही कंपन्यांचा आम्हाला ॲड्रेस मिळाला की त्या ठिकाणी आपल्याला तशाच क्वालिटीच्या मुर्रा म्हशी किंवा त्याचे बुल्स त्या ठिकाणी आहेत. तिथेही आम्ही जाऊन आलो. पण आज आम्ही अशा एका ठिकाणी आलेलो आहे की जिथं जातीवंत जनावराचं म्हणजे मुर्रा म्हशीच्या चांगल्या वळूच्या स्ट्रॉ, सिमेंटच्या स्ट्रॉ मिळतात. तर आम्ही ते बघण्यासाठी आम्ही वेवा डिस्ट्रीब्युटर या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आजच्या व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की ज्या बुलच्या सिमेंट स्टेशनपासून डॉक्टरांच्यापर्यंत ते कसं नेलं जातं आणि तुमच्या गोट्यापर्यंत कशा पद्धतीनं ते आणलं जातं, त्याची हाताळणे, त्याचं नायट्रोजनचं जे काय त्याला आपण कंटेनर म्हणूया, त्याच्यामध्ये टाकलेल्या स्ट्रॉ, त्याचबरोबर त्याच्यावरची ती नायट्रोजनची लेवल, ह्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आणि जाताना आम्ही कंटेनर, त्याचबरोबर ए बी सी जे सिमेन आहे ते पण आपण त्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. त्याच्यामध्ये काही प्रीमियम बुल आहेत आणि त्याच प्रीमियम बुलचं सेक्सेल सिमेन पण त्यांच्याकडं आहे. तर त्याची स सविस्तर असं त्या कंटेनर, त्याचबरोबर ते कशा पद्धतीने ठेवायचं त्यांची माहिती घेऊन आपण या ठिकाणी जाणार आहोत. कारण आम्ही ठरवले आमच्या गोठ्यामध्ये पहिल्या वेताला अगदीच सांगायचं झालं तर अठरा वीस लिटरपासून ते दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत जवळजवळ वीस पंचवीस लिटरच्या मुर्रा म्हशी या ठिकाणी तयार करायचं ह्या उद्देशानं मी या ठिकाणी आलेलो आहे. पशुपालक मित्रांनो, आपण भेटणार आहोत श्री उदय गंगधरे यांना की जे व्यवहार डिस्ट्रीब्युटरचे सर्वेसर्वा आहेत आणि ते गेली जवळजवळ बरेच वर्ष झालं ह्या व्यवसायामध्ये आहेत की चांगल्या पद्धतीचं सिमेंट अख्ख्या महाराष्ट्राला सप्लाय करण्या करण्यासाठी. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया, पहिला त्यांची ओळख करून घेऊया की किती वर्ष काम करतात आणि कशा पद्धतीचं त्यांचं स्टोरेज आणि वितरण हे कशा पद्धतीचं त्यांचं कामकाज चालू असतं, त्याबद्दल थोडीशी आपण माहिती घेऊया.
हा व्यवसाय मी जवळजवळ अठरा वर्ष झालं आम्ही हा व्यवसाय चालवतो. भारतामधील बऱ्याचशाच ए ग्रेड सिमेंट स्टेशन जे आहेत भारतामध्ये, त्या सिमेंट स्टेशनचं आम्ही जवळपास कर्नाटक, आंध्रा, महाराष्ट्रातला बराचसाच भाग या ठिकाणी आपण या शिरोळमधून आपण वितरित करतो.
हां म्हणजे तीन राज्यामध्ये तुमचं इथून सिमेन जातं,
हां, बरोबर, हे तीन राज्यामध्ये वितरण होतं.
वितरण होतं. आता आम्ही गोठ्यातल्या एखाद्या शेतकऱ्याला माहिती नसतं की बुलचं सिमेन काढल्यानंतर तिथून ते इथंपर्यंतचा प्रवास जो असतो, तर हे तुम्ही कशा पद्धतीचा त्या सिमेंटच्या स्ट्रॉ स्टोरेज करता किंवा इथून वितरण कशा पद्धतीचं करता किंवा ते नायट्रोजन त्याचं किती म्हणजे क्वांटिटीमध्ये ते ठेवलं जातं किंवा काय, आम्हाला थोडीशी माहिती याच्यामधून द्या.
ॲक्च्युली हा प्रकार जो आहे हा एका विशिष्ट अशा नायट्रोजन हवाविरहित कंटेनरमध्ये मायनस वन नाईंटी सिक्स टेम्परेचरला ते प्रिझर्व केलं जातं.
हां,
ज्या वेळेला सिमेंट लॅबमधून आमच्या कंपनीमध्ये सिमेंट आणलं जातं ते अशा कंटेनरमधून आल आमच्या इथं पोच होतं. याच्यामध्ये जवळपास आपण बारा हजार स्ट्रॉ याच्यामध्ये ठेवू शकतो आणि ह्या आलेल्या स्ट्रॉ आम्ही एम आर पाचशे पन्नास याच्यामध्ये जवळ जवळजवळ आम्ही चार लाख पन्नास हजार स्ट्रॉ याच्यामध्ये प्रिझर्व करू शकतो, स्टोरेज करू शकतो.
किंवा स्टोरेज करू शकतो. हां,
याच्यामध्ये जवळजवळ साडेचार लाख सिमेंट आम्ही याच्यामध्ये स्टोअर करतो. याच्यामध्ये ॲटो ॲटो नायट्रोजन मेंटेन होतो. तर हा ओ एम आरचं पर्पज एक क्वालिटी आणि क्वालिटीज मेंटेन करण्यासाठी हा आम्ही परचेस केला, जे की माझ्या माहितीनुसार पूर्ण भारतामध्ये कोणत्याही डिस्ट्रीब्युटरकडे सिमेंट वितरक वितरक कंपनीकडे जे असतील त्यांच्याकडे माझ्या माहितीप्रमाणे तरी अशा पद्धतीचं स्टोरेज कोणाकडेही उपलब्ध नाही आहे, जे की आम्ही इथं आमच्या कंपनीमार्फत मेंटेन करून इथं चांगल्या पद्धतीचं सिमेंट वितरण करण्याचा आम्ही प्रयास करतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां, जे आहे ते. हां, बरं, बरोबर आहे,
सिमेंटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर कोणता भाग असेल तर तो मेंटेन करणे की किंवा त्याची हाताळणी, जे की जितकं ज्या पद्धतीनं तुम्ही जास्तीत जास्त त्याची हाताळणी कराल त्याच्या त्या पद्धतीचं त्याची मोटिलिटी डाऊन होत जाते.
बरोबर आहे.
तर ते टाळण्यासाठी आम्ही जसे की कंपनीमधून जे पॅकिंग करून येतं, जे ज्या पद्धतीनं लॅबमध्ये पॅकिंग करून आमच्याकडं या जम्बोमध्ये आमच्याकडं सिमेंट येतं ते ॲज it is आम्ही आहे असं आमच्या ओ एम आरमध्ये ते
ठेवलं जातं, स्टोरेज केलं जातं. हां, बरं,
ट्रान्सफर ट्रान्सफर करतो. त्यानंतरनं ज्या पद्धतीनं मा जसं की आमचं आम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे जसं आमचा सप्लाय कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा बरेचसेच कोऑपरेटिव्ह आहेत तेलंगणा साऊथमधले, महाराष्ट्रातला बराचसाच भाग आहे. तर ह्या सप्लायमध्ये बारा ते पंधरा आमच्याकडे व्हेकल आहेत छोट्या मोठ्या, आणि त्यावरती आमचे सगळे कंपनीचे रूट आहेत, आमच्या कंपनीचे सर्व ट्रेन माणसं आमची सगळी त्यावरती काम करतात.
बर, रूट ठरले जातात,
महाराष्ट्रातून कोणत्याही भागातून जर मागणी आम्हाला आली तर आम्ही ते इथून आमच्या सप्लायद्वारे आम्ही सप्लाय करू शकतो.
तिथं करू शकतो. म्हणजेच पशुपालक मित्रांनो, जिथं सिमेंट तयार झालं त्या वळूपासून सिमेंट ज्यावेळेला काढलं तिथून ते जवळजवळ डिस्ट्रीब्युटरपर्यंत येऊपर्यंत आणि ज्या कंपनीमध्ये आलं तिथून ते वितरण करताना त्या जम्बोच्या या कंटेनरमधून आपण ज्यावेळेला वितरणासाठी ज्यावेळेला ही कंपनी घेऊन जाते तिथून ते जवळजवळ डॉक्टरांच्या पर्यंत या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं याची हाताळणी केली जाते. म्हणजे उदाहरणार्थ काय, त्याच्यामध्ये नायट्रोजन सारखं ओपन केल्यामुळं काय होतं, यामधला नायट्रोजनची मात्रा काही कमी होते, तर ते व्यवस्थित त्या स्ट्रॉ ज्या आहेत त्या मेंटेन राहाव्यात यासाठी वेळच्या वेळी त्याच्यामध्ये नायट्रोजन टाकणं हे सुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून आमच्या तुमच्या गोठ्यामध्ये जे जातीवंत म्हशीचं आम्ही सिमेंट ज्यावेळेला वापरतो त्यावेळेला तिथं गाभण राहण्याचं जे प्रमाण आहे ते योग्य राहील आणि ते चांगलं राहील. म्हणजे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये हाताळणी हा किती महत्त्वाचा आहे हे बघण्यासाठी आम्ही या ठिकाणी जे व्यवहार डिस्ट्रीब्युटर्स आहेत त्यांच्या आज स्टोरेजमध्ये आलो आणि त्यांची ही सगळी माहिती घेतल्यानंतर आज एक विश्वास पटला की शंभर टक्के आपल्याला जर कन्सिव्ह रेट जर चांगला राहायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीचं ही माहिती असणं आवश्यक आहे. हा सात लिटरचा कंटेनर मी खरेदी केलेला आहे. तर आज मी या ठिकाणी हा कंटेनर आणि मला स्ट्रॉ पण पाहिजे होत्या, तर यासाठी मी इथं आलेलो आहे. तर दादा, हा किती सात लिटरचा आहे ना?
हा सात लिटरचा.
सात लिटरचा. आता याच्यामध्ये नायट्रोजन किती लिटर बसणार?
नायट्रोजन आत्ता सुरुवातीला त्यात साडेआठ लिटरपर्यंत बसेल.
साडेआठ लिटर.
साडेआठ ते नऊ लिटरच्या आसपास बसेल, कारण तो कंटेनर ड्राय आहे ना, तो कूल व्हायसाठी थोडंफार वेस्टेज जातं त्यामध्ये.
बरं, आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, वेस्टेज जातं, म्हणजे नवीन याच्यामध्ये जरा जास्त प्रमाण टाकलं जातं, म्हणजे आता साडेआठ लिटरच्या दरम्यान ह्याच्यामध्ये बसणार.
हो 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 हो.
आता मी यांच्याकडून स्ट्रॉ घेतोय त्या प्रीमियम बुलच्या, ज्या सहा हजार लिटरपासून ते जवळजवळ सहा हजार सातशे लिटर दूध इतकं देणाऱ्या ज्या काय बुलचं सिमेन आहे, तर त्या ठिकाणी मी ते खरेदी केलेलं आहे. त्याचबरोबर सेक्सेल सिमेन, म्हणजे त्याच बुलचं प्रीमियम बुलचं सेक्सेल सिमेनमध्ये पण आहे, तर हे सुद्धा शंभर टक्के आपल्या गोठ्यामध्ये म्हशीची रेडी जन्माला यावी अशाही काही म्हशी मी चॉईस केलेल्या आहेत.
नव्वद टक्के नव्वद.
ज्या वेळेला ह्या हाताळणीचा विषय असतो पशुपालक मित्रांनो, हा विषय इतका नाजूक असतो, जम्बोमध्ये काढून सुद्धा बाहेर ज्यावेळेला आम्ही स्ट्रॉ बाहेर काढतो त्यावेळेला थर्माकॉलच्या एका बॉक्समध्ये परत नायट्रोजन टाकला जातो आणि नायट्रोजनमधूनच आपण या ठिकाणी ट्रान्सफर केला जातो. ह्याच्या पाठीमागचा रिझन असा आहे की ते हवेमध्ये किंवा वातावरणाशी त्याचा संबंध येऊ नये आणि कन्सिव्ह राहण्याचा रेट चांगला वाढावा, शेतकऱ्याच्या गाई म्हशी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी त्या रिझल्ट त्याला यावा, ही खबरदारी घेतली जाते.
प्रत्येकानं एक पाय पुढे जाऊन जर आपण हा निर्णय घेतला तर दोन हजार सत्तावीस ते दोन हजार अठ्ठावीसला आमचं राज्य म्हणजे मुरा म्हशी विकणारं राज्य, अशा पद्धतीचं राज्य तयार व्हायला काही वेळ लागणार नाही. माझ्याकडे आज बहात्तर ते चौऱ्याहत्तर मुर्रा म्हशी आहेत. तर या सगळ्या म्हशींना मी प्रीमियम आणि सेक्सेल या दोन्हीमध्ये आम्ही काम करणार आहे, जेणेकरून आम्हाला वीस लिटर प्लसचीच आमच्या गोठ्यामध्ये मुर्रा म्हशीची रेडी जन्माला आली पाहिजे. तर आज या ठिकाणी कंटेनर बरोबरच या ठिकाणी स्ट्रॉसुद्धा मी या ठिकाणी खरेदी केलेले आहेत. वीस प्रीमियम बुलचं सिमेंट आणि दहा ज्या स्ट्रॉ आहेत त्या सेक्सेल सिमेंटच्या अशा तीस स्ट्रॉ मी या ठिकाणी खरेदी केलेले आहेत. तर पशुपालक मित्रांनो, आजपासून माझ्या गोठ्यामध्ये जे काय मुर्रा म्हशीमध्ये जे काय काम होईल ते ए बी सी या कंपनीचं सिमेंट आम्ही या ठिकाणी आता वापरणार आहोत. आणि माझा गोठा हा महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचं मी ब्रीड तयार करून महाराष्ट्राला मी मॉडेल देणार आहे. तर पशुपालक मित्रांनो, येणाऱ्या दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसला आमचं राज्य म्हणजे महाराष्ट्राची मुर्रा या नवीन ओळखीनं या ठिकाणी आमचा महाराष्ट्र उभा करायचा आहे.